बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की मुगाचे डोसे अगदी मऊ होतात, अजिबात कुरकुरीत होत नाही. तर असे कुरकुरीत डोसे तुम्हाला करायचे आहेत का? मग इथे सांगितलेलं जे मूग, तांदूळ आणि रवा यांचं प्रमाण आहे ते नक्की वापरा आणि असे कुरकुरीत डोसे करून पहा. नमस्कार, Manshrees recipeमध्ये आज आपण पाहतोय प्रोटीनयुक्त मुगाचे कुरकुरीत असे डोसे. हे डोसे करताना कुठलं प्रमाण घ्यायचं आणि किती घ्यायचं ते आज मी सांगणार आहे. यासाठी आदल्या रात्री मी 1 कप मूग आणि पाव कप तांदूळ भिजत ठेवले होते. तांदूळ आणि मूग छान भिजले गेलेत, छान टपोरे झालेत ह्याचे दाणे. आता हे जे तांदूळ आणि मूग आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यात घेणार आहोत आणि अगदी बारीक डोशाच्या बॅटरप्रमाणे हे वाटून घेणार आहोत. तर इथे मी 3 भाग मूग यात घातलेत, तसेच 3 मोठे चमचे पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आपण जे मूग भिजत ठेवलं होतं त्याच पाण्याचा वापर करून ह्याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं. सोबतच फ्रेश अशी थोडीशी कोथिंबीर यात घातली आणि एक हिरवी मिरची छान चव यावी यासाठी घातलेली आहे तुकडे करून. मग यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं. तर हे बॅटर तयार करताना आपण जसे डोशाची कन्सिस्टन्सी असते त्याप्रमाणेच हे बॅटर आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि जसं डोस्यासाठी आपण नेहमीप्रमाणे बॅटर वाटून घेतो मिक्सरला, अगदी त्याचप्रमाणे हे बॅटर वाटून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता हलकंसं रवाळ असं हे मुगाचं बॅटर या ठिकाणी तयार करून घेतलं, एका बाऊलमध्ये घेतलेलं आहे आणि दुसरी बॅच देखील अशाच पद्धतीने छान अशी वाटून घेतली आहे. तर याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते याच्यात मिक्स करून घ्यायचं. नंतर मग मी यामध्ये घातलेलं आहे पाव कप अगदी बारीक रवा. रव्यामुळे डोस्याला रंग तर येतोच, पण ते खूप वेळासाठी कुरकुरीत राहण्यास मदत होते. आणि आपण जे मूग आणि तांदूळ भिजत ठेवलं होतं त्याच पाण्याचा वापर करून पाव कप पाणी यात घातलं, सोबतच चवीनुसार मीठ घातलं आणि आता रवा, मीठ आणि हे मुगाचं वाटलेलं बॅटर जे आहे ते छान आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. छान याच्यामध्ये हवा आतमध्ये जाते आणि हे बॅटर फुलायला देखील छान मदत होते. तर इथे तुम्ही एकाच डिरेक्शनने एक 4 ते 5 मिनटं छान बॅटर फिरवून घ्यायचं आणि 10 मिनटासाठी बाजूला ठेवायचं. एक 10 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता यात घातलेला रवा अजिबात ओळखूसुद्धा येत नाही आहे, अगदी छान एकजीव झालेला आहे आणि छान बॅटर देखील आपलं घट्टसर जाणवतं आहे. जर तुम्हाला यामध्ये आणखी पाणी घालायचं असेल तर एक 2-3 चमचे पाणी यात घालू शकता. तर आता आपण डोसे करूयात. यासाठी मी गॅसवरती तवा तापवून घेतला.
यामध्ये तेल घातलं, तेल छान ग्रीस केल्यानंतर वरतून थोडासा पाण्याचा हपका घातला आणि तो टिश्यू पेपरच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुसून घेतला. यामुळे तव्याचं तापमान छान मेंटेन होतं, म्हणजे तवा तयार होतो डोसा घालण्यासाठी. आणि डोशाचं बॅटर 2-2.5 पळी यात घातलं आणि मध्यभागापासून शेवटपर्यंत असं गोल गोल पळी फिरवत हा डोसा छान पसरवून घेतला. तर इथे आपल्याला जेव्हा डोसा सुरुवातीला घालतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि नंतर आपण जसा जसा डोसा भाजत येतो तसा तसा गॅसची फ्लेम अगदी शेवटचे 2 मिनिटासाठी वाढवायची, म्हणजे छान रंग तर येतोच पण कुरकुरीत देखील खूप वेळासाठी राहण्यास मदत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता उलटण्याच्या साहाय्याने सहजतेने हा डोसा बाजूला झाला. आपण कुठेही एक्स्ट्रा थेंब तेलाचा वापर केलेला नाही आहे. अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. जर तुम्ही डाएट करत असाल तर तुम्ही वरची बाजू पाहू शकता, छान कुरकुरीत अशी भाजली गेलेली आहे, अगदी रंग छान आलेला आहे. आणि तुम्ही आता दुसऱ्या बाजूने देखील पाहू शकता, छान सुरेख असा हा गरमागरम डोसा तुमच्या आवडत्या कुठल्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीसोबत. जर तुम्ही डाएटमध्ये बटाटे घेत नसाल तर मग दुसरी कुठलीही भाजी किंवा सांबर सोबत तुम्ही हा डोसा नक्की खाऊ शकता. तर मी आता हा डोसा प्लेटमध्ये घेतला आहे, जवळून दाखवते, अगदी सुरेख अशी जाळी आलेली आहे आणि तो तेवढाच कुरकुरीत देखील झालेला आहे. तर संपूर्ण असा हा छान हिरव्या रंगाचा हिरव्या मुगाचा डोसा फार सुरेख या ठिकाणी दिसतोय. अशाच पद्धतीने आपण दुसरा देखील डोसा करून घेऊया. इथे तव्याला आपण तेल ग्रीस करून घेतल्यानंतर पाणी मारून टिश्यूच्या साहाय्याने तो छान पुसून घेतला आणि यावरती डोशाचं बॅटर घातलं. तर इथे 2.5 पळी बॅटर मी घातलेलं आहे. मध्यभागापासून गोल गोल पळी फिरवत अगदी काठापर्यंत हा डोसा छान गोल असा परत पसरवून घ्यायचा आहे आणि जिथे जिथे आपल्याला वाटेल की हे बॅटर फार पातळ आहे त्या ठिकाणी एक्स्ट्रा बॅटर थोडंसं घालायचं आहे. तर सुरुवातीला एक 4 ते 5 मिनटं हा डोसा आपल्याला अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. डोसा छान भाजला की तो हलकासा रंग बदलतो, ब्राउनिश असा कडेला दिसायला लागतो, तेव्हा गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आणि एक आणखी 2 ते 3 मिनटासाठी हा डोसा मोठ्या आचेवरती छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता उलटून दाखवल्यानंतर ह्या डोस्याला छान सोनेरी असा रंग आलेला आहे आणि आतनं छान अगदी हिरवागार असा हा डोसा या ठिकाणी दिसतोय. अगदी कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार होतो आणि तो कुरकुरीत बऱ्याच वेळासाठी राहतो.
प्रोटीनयुक्त कुरकुरीत अशी डोस्यांची रेसिपी अतिशय डाएट फ्रेंडली आहे आणि तुम्ही डाएटवर असाल, वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर हा नाश्ता तुम्ही नक्की करून खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील अशी ही रेसिपी आजची आहे. नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.